बनंग म्हणजे भिकारी आठ दहा दिवसापासून उपासी आहे. थोडंफार अन्न पाणी खाऊन पिऊन तो जीवन जगत आहे. पण एका ठिकाणी मोठी पंगत चालली. मोठी पंगत चालत असताना त्या ठिकाणी त्यामध्ये गेला, न विचारता बसला. बसल्यानंतर मग मोठ्या लोकांची पंगत होते. मग त्याचे कपडे खराब होते, मग ते कपडे पकड फाटून गेलेले. पण ते लोक आले, मग आल्यानंतर पाहू लागले तो व्यक्ती अनोळखी आहे, पूर्ण पदार्थ ताटात वाढलेले आहेत, फक्त खायचं आहे आता. पण तेवढ्यामध्ये ते व्यक्ती येतात, त्या भिकाऱ्यांना उठून टाकतात, बाहेर पाठवून देतात. त्याला त्रास होतो की चार पाच दिवसापासून आठ दिवसापासून मी उपाशी होतो, भाकरी खात होतो, पण आज पंचपक्वान भेटून सुद्धा खाण्याच्या वेळी मला उठून टाकून दिले. त्रास होतो, पण कदाचित आज न उद्या तो जेवणार आहे. पण पुढे आणि दृष्टांत दिले, पै माये पडोनी बाळक काळे नेता एकलू ते एक हो का उदक तुटता मिना. त्यावेळेस बऱ्याचशा वर्षाच्या नंतर आईला म्हणजे संतान पुत्र प्राप्ती झाली की एकूच मुलगा आहे, बऱ्याचशा दिवसाच्या नंतर झालेला आहे. पण नानाचा मोठा झाला, मोठा होऊन लग्नाला आला, होऊन सुद्धा आजारी पडतो, मृत्यू पाप मृत्यूला प्राप्त होतो. हे एकूच मुलगा आहे, पण दैवयोगाने तो मृत्यू प्राप्त होतो. झाल्यानंतर ते व्यथा आईला त्रास होतो. का एकुलते एक काळ नेल्यानंतर काळ कोणाला केव्हा नेतो सांगत नाही. काळ नमने घाट, काळ नमने वाट, काळ नमने पहाट, पहाट वाट घाट काहीच म्हणत नाही, केव्हाही कुठेही नेतो. तद्वत या न्यायाने काळ नेल्यानंतर आईला दुःख होतो. म्हणून आणि पुढे तो ज्ञानोबाराय सांगतात, होय उदक तुटता मिना. आईला गेल्यानंतर मुल मुलगा मृत्यू प्राप्त झाल्यानंतर आणि दोन वर्षाला चार वर्षाला आणि पुत्र संतती होईल, तो शोक आवरून गेला आई. पण ज्यावेळेस मीना म्हणजे मासे पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर किती दिवस राहील, किती तास, किती महिने, किती दिवस राहील, ज्यावेळेस जीव जित्त जीवनासंगे मच्छा मरण त्या वियोगे, त्याच पाण्यातून बाहेर काढल्यानंतर जीवना वेगळी मासोळी तळमळ होते.
मच्छा ऐसा
पाण्यातून काढल्यानंतर तडपडते, जीवन संपवते, जीवन राहत नाही. तैसे विषयाचे घर इंद्रिया साडिता थोर युगांतुक होय ते वीर विराग सहाती. विषयातून वृत्ती काढत असताना एवढ्या माणसाला त्रास होतो.